महाराष्ट्रात चित्रपटांच्या इतिहासातील एक महत्त्वाचा चित्रपट म्हणजे माहेरची साडी. alkakubal यांचा हा चित्रपट जवळपास पंचवीस आठवडे तुफान चित्रपटगृहात चालत होता. या चित्रपटाने घराघरातील महिलांना अक्षरशः रडवले. हा चित्रपट इतका गाजला की माहेरची साडी माहीत नाही असा कुणीही नाही. या चित्रपटापासून अलकाताईंची आदर्श सून म्हणून झालेली ओळख आजही तशीच आहे. या चित्रपटाचा प्रभाव इतका आहे की आजही कित्येक महिला हा चित्रपट पाहून रडतात. अशा या माहेरच्या साडीला जवळपास बत्तीस वर्षे पूर्ण होत आहेत. जाणून घेऊया हा इतिहास घडवणारा चित्रपट कसा होता. सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी, नेसली माहेरची साडी हे गाणं आजही आपण प्रत्येक लग्नात ऐकतोच. हे गाणं ऐकताच प्रत्येकाच्या डोळ्यांच्या कडा पाणवतात. हे लोकप्रिय गाणं देखील माहेरची साडीमधलं आहे. माहेरची साडी हा चित्रपट अठरा सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव साली रिलीज झाला होता. हा मराठीतील एक ब्लॉकबस्टर चित्रपट ठरला. या चित्रपटाची निर्मिती आणि दिग्दर्शन विजय कोंडके यांनी केले होते, तर प्रमुख भूमिकेत alkakubal, rameshbhatakar, Usha Nadkarni, Ashalata, Vikram Gokhale, Ajinkya Deo असे दिग्गज कलाकार होते. बहीण भावाची, बाप लेकीची गोष्ट सांगणारा हा चित्रपट रिलीज झाल्यानंतर पहिल्या तीन महिन्यात बारा कोटींची कमाई केली होती. त्यावेळी इतकी कमाई करणारा हा विक्रमी चित्रपट ठरला होता. आजही अनेक चित्रपटांना कोटींची कमाई करणे शक्य होत नाही. माहेरच्या साडीने बत्तीस वर्षांपूर्वी ही जादू केली होती. माहेरची साडी हा चित्रपट दोन वर्षांहून अधिक काळ प्रभात टॉकीजवर चालला. या चित्रपटातून उत्तम कौटुंबिक वास्तव, प्रेम, माया याचे दर्शन घडले. प्रत्येक बाईला हा चित्रपट आपला वाटून गेला. अगदी आजही या चित्रपटाची तितकीच लोकप्रियता आहे.